आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल वाचलो. चांदेपासून बांद्यापर्यंत सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार आहे पुन्हा एकदा या ठिकाणी जोरदार पाऊस. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण राज्यात या तारखेपासून सुरू होणार आहे या ठिकाणी जोरदार पाऊस. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार आहे पुन्हा एकदा जोरदार पाऊस आणि खास करून ज्या भागामध्ये आत्तापर्यंत पाऊस कोसळला नाही, ज्याच्यामध्ये मराठवाड्याचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये विदर्भातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागाचा समावेश आहे, अशा दुष्काळी पट्ट्यामध्ये अखेर कधीपासून सुरू होणार जोरदार पाऊस? तर मित्रांनो, प्रतीक्षा संपली आहे. आज अशी तारीख तुमच्यासमोर सादर करणार आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यामध्ये 100% सुरू होणार आहे पुन्हा एकदा जोरदार पाऊस. म्हणजे दुष्काळी पट्ट्यामध्ये पाऊस कधीपासून सुरू होणार याच्याबद्दलची तारीख आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर केली जाणार आहे. याच्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथे लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला हे समजलं नाही आजवर की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीत सर्वांना हात जोडून एकच कळकळीची विनंती करतो की बाबांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पाठवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल इथं ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सातत्याने मिळतो आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळं आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहते. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून संपूर्ण राज्यात सुरू होणार पुन्हा एकदा जोरदार पाऊस. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार आहे पुन्हा एकदा जोरदार पाऊस, खास करून जिथं आणखीन पाऊस कोसळला नाही तिथं सुद्धा हा पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील ज्या जिल्ह्यात पाऊस झाला नाही तिथं आता पावसाचा जोर वाढणार आहे. तर याच्या मागचं कारण काय आणि ती तारीख कोणती की जो तारखेपासून पावसाचा जोर वाढणार, चला याबद्दल घेऊयात अधिक व सविस्तर माहिती.
जर आपण बघितलं तर पाऊस हा सातत्यानं कोकणामध्ये कोसळतोय. पाऊस हा सातत्यानं विदर्भातील पूर्व भागात दिसतोय, उत्तर भागात दिसतोय आणि पाऊस जो आहे तो उत्तर महाराष्ट्रात दिसतोय. म्हणजे जर आपण बघितलं तर सध्या पाऊस हा आपल्याला खूप जास्त कुठे दिसतोय? चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, त्याचबरोबर अमरावती, बुलढाणा आणि वर्धा, नागपूर या जिल्ह्यात. त्या तुलनेत विदर्भात आजही अकोला, वाशिम, यवतमाळ या तीन जिल्ह्यात पाऊस हा तुलनेनं कमीच आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेशामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यामध्ये पाऊस अत्यंत जबरदस्त आहे. तर इथं पावसाची काही तेवढी आवश्यकता नाही, पण इथं सुद्धा पाऊस हा आपल्या या ठिकाणी कोसळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपण जर मराठवाड्याकडे आलो तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा कमी आहे. तर इथला शेतकरी पावसाची वाट फार उत्सुकतेनं, आतुरतेनं पाहत आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं पश्चिम महाराष्ट्र, सोलापूरला पाऊस कमी आहे, सांगलीमध्ये पाऊस कमी आहे, त्याचबरोबर आपल्या अहिल्यानगरला पाऊस कमी आहे, पुण्यामध्ये पाऊस कमी आहे आणि कोल्हापूरच्या मैदानी भागात, साताऱ्याच्या मैदानी भागात पाऊस हा कमी दिसतो आणि घाटमाथ्यापुरता इतर ठिकाणी पाऊस दिसत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी लक्षात घ्या की जी ट्रफ आहे ती ट्रफ सध्या नॉर्मल लेवलवर आहे आणि आपल्याला जो पाऊस आहे तो पाऊस या ठिकाणी 17 जुलैपासून सुरू होताना दिसणार आहे. कारण 17 जुलैच्या आसपास केरळच्या आसपास जो आहे तो एक अशा पद्धतीची मान्सून प्रणाली डेव्हलप व्हायली, त्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर हा 17 जुलैपासून वधारताना दिसणार आहे. म्हणजे दक्षिण भारतामध्ये पावसाचं जे प्रमाण आपल्याला वाढताना दिसणार आहे त्याचा परिणाम कुठेतरी 17 जुलैपासून आपल्याला या ठिकाणी सुरू होताना दिसणार. 17 जुलैपासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस हा जोरदार कोसळणार तर लक्षात घ्या. 17 जुलैपासून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याच्यानंतर कोल्हापूर, सोलापूर, सांगली, त्याचबरोबर धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, अकोला, वाशिम, यवतमाळ हे जे दक्षिण महाराष्ट्रातील जिल्हे आहेत याच्यामध्ये दक्षिण कोकण आलं, दक्षिण महाराष्ट्र आलं, दक्षिण मराठवाडा आला, दक्षिण विदर्भ. तर दक्षिणेकडे पावसाचं प्रमाण हे वाढत जाणार आहे आणि हे वाढत जाणारं प्रमाण आहे त्याच्यामुळं आपल्याला ज्या पट्ट्यात आत्तापर्यंत पाऊस कोसळणार तिथं सुद्धा पाऊस बऱ्यापैकी कोसळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता होती की आता 17 जुलैपासून राज्यातील दक्षिण भागामध्ये सुरू होणार जोरदार ते अति जोरदार पाऊस. म्हणजे कास्तकार बांधव जेव्हा पावसाची वाट बघत होते तो पाऊस आता आपल्या 17 जुलैपासून संपूर्ण राज्यामध्ये खास करून दक्षिण भागात सुरू होताना दिसणार आहे.
तर आपली चिंता दूर करणारी सर्वात महत्त्वाची अपडेट होती, प्रतीक्षा संपवणारी अपडेट होती की 17 जुलैपासून आता संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा एकदा सुरू होणार आहे जोरदार ते अतिजोरदार पाऊस. तर ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला, त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.